अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
राज्यातल्या एकोणतीस पैकी तब्बल सतरा महापालिका भाजपच्या खिशात, तर मुंबई आणि Kolhapur मध्ये महायुतीचा विजय. चंद्रपूर आणि लातूरमध्ये काँग्रेसने गड राखला. महापालिकांचा महानिकाल युतीच्या बाजूने झुकला. मुंबई महापालिकेवरील ठाकरेंचे वर्चस्व मोडीत. यावेळी पहिल्यांदाच होणार भाजपचा महापौर. मुंबई भाजप प्रदेश कार्यालयात विजयी सेलिब्रेशन मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत. मुंबईत भाजपचा जल्लोष, समोर येणारे आकडे खोटे असल्याचं म्हणत संजय राऊत यांची भाजपच्या सेलिब्रेशनवर टीका. पुणे महापालिका निवडणुकीमध्ये अजित पवारांना धक्का. पुण्यात स्वतंत्र लढलेली भाजपा आघाडीवर पिंपरी चिंचवडमध्ये काका पुतण्यांच्या राष्ट्रवादीवर भाजप पडली भारी. पुण्याच्या प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये तुरुंगातून निवडणूक लढवणाऱ्या बंडू आंदेकरची सून सोनाली आंदेकर विजयी. प्रतिभा धंगेकरांना पराभवाचा धक्का, तर लक्ष्मी आंदेकर विजयी. राज्यात डबल तेरा महापालिकांमध्ये एमआयएमची मुसंडी. एमआयएमचे पंच्याण्णव नगरसेवक विजयी. संभाजीनगरमध्ये सर्वाधिक चोवीस उमेदवारांकडून विजयावर शिक्कामोर्तब. राज्यामध्ये बहुतांश महापालिकांवर महायुतीची सत्ता. विजय मिळताच गुलाल उधळत ढोल ताशाच्या गजरामध्ये महायुतीच्या नेत्यांचा जल्लोष. Kolhapur चा गड महायुतीने खेचून आणला. सतेज पाटलांच्या नेतृत्वात काँग्रेसची कडवी. झुंज बेचाळीस जागा खिशात टाकत महायुतीची सत्ता. इचलकरंजी महानगरपालिकावर भाजपची एकहाती सत्ता. आमदार राहुल आवाडे ठरले किंगमेकर.
Mahamedia twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.